विद्यार्थी सेनेचा विजय महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विजय एपी चा करायचं काय काली डोकं वर पाय या एबीवीपी करायचं काय काल डोकं वर पाय महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विजय महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विजय पुण्यातील वाडिया महाविद्यालयामध्ये बॉयकॉट मनसे विद्यार्थी सेना अशा मजकुराचे पोस्टर लावण्यात आले होते हे पोस्टर अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून लावण्यात आले होते असा आरोप मनसे विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या पुण्यातील कार्यालयात मनसे विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांनी जाऊन पॉवर ऑफ मनविसे असे लिहिलेले पोस्टर लावले मनविसेच्या कार्यकर्त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयाला कुलूप देखील लावले या घटनेनंतर अमित ठाकरे यांनी पुण्याच्या पोलीस आयुक्तांची भेट घेतली आयुक्तांची भेट घेतल्यानंतर काय चर्चा झालेली आहे काल देखील तुम्ही या घेतला होता आजच्या चर्चेमध्ये काय काय गोष्टी कालचा विषय झाला त्याच्यासाठी मी खरं कालच निघणार होतो पुण्याआ पण सगळे बोलले की आज आम्ही सगळ्यांना भेटायला येणार होतो पण आयुक्तांची पण वेळ मिळाली मी त्यांना पण भेटायला आलो माझं म्हणणं आहे की हे जे इतर पक्ष असतील आमच्या अडथळे टाकतात हे दुसऱ्यांदा झालंय दुसऱ्यांदा झालंय आणि त्याच्यामुळे ते सत्तेत असतील तरी कितीही प्रेशर तरी फरक पडणार नाही हे दाखवायला मी आज मी आमच्या मुलांच्या मागे उभा आहे कारण ते उत्तम काम करतात मला वाटतं युनिट स्थापनेपेक्षा एक उत्तम कार्यक्रम नाही असू शकत जिकडे तुम्ही विद्यार्थ्यांच्या घरोघरी पोहोचता त्यांच्या काही अडचण असेल महाविद्यालय ती तुम्ही सोडवून घेऊ शकता त्याच्यामध्ये जर येऊन अडथळ तुम्ही बोट घातला तर आम्ही हात घालणार एक्शनला रिॲक्शन येणारच आणि एवढंच मी सांगायला आलोय आम्हाला कायदा सुव्यवस्था बिघडायची नाही पण कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे सत्य स्पष्टीकरण तुम्ही दाखवले मात्र तुमच्याच विरोधात कार्यकर्त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे कुठेतरी म्हणजे आहे आणि कारण आम्ही त्यांचे मी ज्यांच्याशी बोलतो ना त्यांच्याशी बघून बोलू शकतो मला माहिती तुम्ही जेवढा आहे तेवढं रेकॉर्ड तुम्ही पुढे सर तुम्ही सी पी साहेबांची भेट नाही नाही मी काल जसं एक आम्ही त्यांचं त्यांचं ऑफिस बंद केलं त्याच्या ऑफिसला टाळायला होतो ते बोट घालत बसले तर त्यांचे पुण्यामधले सगळे ऑफिसेस बंद होतील तसंही त्यांचं काम चालू नाहीये दुसऱ्यांच्या मध्ये मध्ये येण्यापेक्षा स्वतःच काहीतरी अस्तित्व निर्माण करावं एवढीच माझी म्हणून मी आज सीपी पी साहेबांना बोललो सीसीटीव्ही आहेत आपल्याकडे ते मुलं कोणत्यात बघू ते जर त्यांची निघाली तर मला वाटतं सगळे ऑफिसेस त्यांचे बंद कराव्या लागतात आमच्या कार्यालयात प्रमुखपदी केलं मग ह्याच्या पुढे कुठचाही कार्यक्रम असेल त्यांचा आणि आम्ही आम्ही तिकडे बॉयकॉट एबीयूपी लिहिलं आणि जॉईन एम एल एस लिहिलं आणि आम्ही बोललो आमचं नाही तर चालणार आहे त्याच्यामुळे ती मुलं कोण आहेत आपण बघू ह्याच्या पुढे झालं तर आमची अशीच रिॲक्शन मिळणार तुम्हाला ना ऑफिस बंद पडलं टाळा लावलं तिकडे टाळा आधीच लागायला पाहिजे होता त्यांनीच लावायला पाहिजे होता पण आम्ही आमच्या आता आमच्या सहकार्याने लावले ते नाही आयुक्तांची आमच्या ह्या फक्त विषयावर चर्चा झाली आता तुम्ही पुण्याची परिस्थिती बघितली तर भीषण झाली तुम्ही अठरा वर्षाच्या खाली बार मध्ये मुला मुलींना तुम्ही दारू देताय ड्रग्ज चा विषय मला वाटतं हजार कोटीचे ड्रग्ज पकडले गेलेली त्याला अजून एक वर्ष पण नाही झालंय महिला महिलांचे माहिती एका आता, आता महिलेवर अत्याचार झाला मला सांगा तो पॉर्श मला ज्यांनी ठोकलं त्याला निबंध त्याला सांगितलं त्याचं काय झालं पुढे बेल झाली आणि आपण त्याच्यावर काही हे पण नाही केलं लक्ष पण नाही ठेवलं त्याच्यामुळे निघाला तो दोन लोकांना उडवलं होतं त्यांनी आपल्याकडे कसं आहे दिवसाला आपल्याकडे बातम्या आहेत जातात या गोष्टींवर कोण लक्ष ठेवणार की आधी काय झालंय त्याच्यामुळे टॉप बार्स बंद झालं ठीक आहे पण त्या मुलाचं काय झालं निबंध लिहून निघाला निघाला मग हे सगळ्यांच्या मुलांना अलाउड असणार आहे का चुकून झालं तर कायदा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे ज्या पद्धतीने गुंडगिरी वाढते कॉलेजमध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांवर अशा पद्धतीने होते तुम्हाला असं वाटतं की दबाव आहे सिटी त्यामुळे हे सगळं होतंय सॉरी राहू द्या तुम्ही मी हेच म्हणून आज मी तुम्हाला प्रूव्ह करायला की दबाव ही गोष्ट नसते आम्ही पण दबाव देऊ शकतो आम्हाला द्यायचा नाहीये शेवटी पोली ते पोलीस आयुक्त आहे ते त्यांचं काम करतात त्याच्यामुळे कायदा हा सगळ्यांसाठी समान असला पाहिजे एवढीच माझी मागणी आहे अतिशय भीषण परिस्थिती आहे त्याच्यावर फक्त आयुक्त काम करू शकतो आणि ते मी आज सगळं सांगून आलोय मला वाटतं ते काम करणार आहेत आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत जे आमच्या निदर्शनात मुद्दे आलेत तुम्ही पण एक आम्हाला लिस्ट द्या आम्ही शब्द पार्टीशी दा राजकीय घालतोय असं राजकीय होतो सगळे मला वाटतं आमचं प्रेशर आल्यावर नाही घालू पार्ट आहेत त्यामध्ये आम्ही एक लिस्ट बनवणार आहोत की हे सगळ्या कशा ह्या गोष्टी कशा बंद झाल्या पाहिजेत ज्या तुम्ही लीगेली करताय त्या ठीक आहेत पण तुम्ही अठरा वर्षाच्या खाली जर लोकांना दारू देत असाल ड्रग्स येत असाल आता शाळेत मला वाटतं शाळेला पाचशे मीटर सोडून कॉलेजेसला पाचशे मीटर सोडून तुम्ही दारू किंवा सिगरेट किंवा पान विकू शकत नाही हे अशी किती आहेत तुम्हाल हे तुम्हाला लिस्ट देतो कॉलेजेस काम करत मात्र त्यांच्यावरच गुन्हे दाखल होत आहेत एक गुन्हा आहे आहे आणि आम्हाला गुन्हे घ्यायची सवय कोणत्या स्टाईल मध्ये उत्तर दिला जाईल या सगळ्या गोष्टी नाही पहिल्या आयुक्तांवर आहे ते